So hey guys, welcome back another with my new mini vlog. Okay मित्रांनो, आता चालू आहे पाणी. आणि दुसरा विषय असा आहे की माझ्या भावाची म्हणजे मानवजी आलेली आहे सायकल आणि सायकलासाठी आम्हाला जायचं आहे बस स्टॉपवर. आणि स्पेशल म्हणजे आता आम्ही या पाण्यामध्ये जाणार आहे बाहेर, तर आपल्या बस स्टॉपवरचा माहोल काय राहते या पाण्याच्या टाइमला ते पण बघूया आपण. एक बस स्टँडचा राऊंड मारून येऊ आणि बस स्टँडचा राऊंड मारून येता येता भाऊले पहिले बस स्टँडच्या अंदर घेऊन जातो. भाऊले गाडी चालवायला लावतो. पहिली गोष्ट माहिती आहे भाऊ गाडी कशी चालवतो, भाऊले गाडी चालवला लावतो, राऊंड मारून येतो. आणि दुसरा विषय भाऊ बनेल. ओके, तर तुमच्यासाठी हा मिनी ब्लॉग आहे, तर लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट्स करता, काय फॉलो करता. तर चला जाऊया आपण, पाणी वगैरे कुठे काय कसं काय सगळं माहोल बघूया या ब्लॉग मध्ये. सो चलो बाय.
अबे याचे बटन चालू करू
आणि ब्लॉग काढणार होता माझा मित्र कुणाल. सो चलो बाय. ओके, तर पाणी चालू आहे आणि या पाण्यामध्ये आता आम्ही जाणार आहे माझ्या मित्राची सायकल आणायला. आणि याची सायकल पण म्हणजे पाण्यातच आली, भर पाण्यात नाही. तर चला भाऊ काढली गाडी, आता बरोबर काढून घे. सो चलो बाय. ओके,
राजा पाणी गेले आपले राजा पाणी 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 पाणी
पाणी चालू आहे आणि पाण्यामध्ये आम्ही फिरून राहिलेलो आहे. समोर पाय, समोरचा विषय पाय, खूप पाणी आहे. ह्या पाण्यातून घे गाडी, गाडी ह्या पाण्यातून घे, बाकी कुठून नको घेऊ.
खतरनाक आहे बोलला.
पण आपल्याला हेच पाणी पाहायचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉग मध्ये. समोर का हे बघा, हे बघा समोरची कार पाहा, समोरची. इकडून नाही, इकडून नाही, इकडून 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 इकडूनच जायचं. हा पाणी बघा मित्रांनो आणि कार बघा. ए हे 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 ए हे, वाव, that is पाणी. अरे पाणी का बा यार, बघू शकता तुम्ही पाणी.
भाई पानी का तो कुछ
भाई बरसातीचा पाण्याचा माहोलच काही अलग राहते. पण खरंच काय म्हणतो, पाण्याचा माहोल काय राहते,
बहुत भाई बहुत सही. ये देखो सामने देख रहे हैं अभी.
बहुत सही पाण्याचा माहोल राहते. आणि या पाण्यामध्ये फिरणं तर बहुतच प्यारा लागतंय, बहुत हार्ड लागतंय.
ये
आता आपण नाही का बस स्टॉप मध्ये जाऊन, बस स्टॉप मध्ये जाऊन नाही का थोडस जाऊन तिथे पण ब्लॉग बनवू का.
पाहूया थोडस. ओके,
सो चलो, कोई ना कोई चाहिए,
प्यार करने वाला
लेकिन हमारे पास प्यार करने वाला कोई है ही नहीं यार.
कोई नहीं, दोस्त है साला.
दोस्त है और घर वाले है, तो इसी में हम खुश है.
बस
फिर एक से बार, फिर एक बार मामा मिल गए तो मामा हमारा.
अभी सामने मामा ना मिल जाए हमें. अभी तो जा रहे
दत्त चौकातला माहोल काही पाण्याचा असा राहतो आणि नंतर बस स्टॉपला माहोल सुद्धा असा राहतो.
ए मुन्ना मुम कट्टा उचलता का मागून?
तर चलो, बस स्टँडवरचा माहोल काय आहे पाण्याच्या टाइमचा, लोक कसे धावपळ करतात, काय करतात आणि आमच्या सोबत मुलं कशी येतात हे सगळं बघून घ्या तुम्ही. अरे आपल्याला बस स्टँडच्या अंदर टाकायची आहे गाडी,
नाही ना, इकडे जात आहे ना.
तर बस स्टँडच्या अंदर जाऊन बघूया. ओ कोई ना कोई चाहिए.
यांचं हॉटेल
तर हा बस स्टॉपच्या अंदरचा आता तुम्ही, आता आपण जाऊया प्रॉपर बस स्टॉपच्या आतमध्ये आणि आतमध्ये जाऊन करूया ब्लॉग. थोडी पब्लिक रिएक्शन वगैरे बघूया यार. ऑटो वगैरे येऊ राहिले म्हणत नाही.
मामा
चलो आतमध्ये आता. कोई ना कोई चाहिए.
बघा तुम्ही बस स्टँडच्या अंदरचा माहोल.
चला, तिकडून जाऊ का? तिकडून काढू का?
नाही, आपल्याला अंदर जायचं. तर माझा मित्र आणि मी आलेलो आहे बस स्टॉपच्या आतमध्ये आणि आतमधला काय सीन वगैरे घेऊया आपण. माझ्या गावातलं वगैरे असं नाही तिथं काय म्हणते पकड.
चलो.
चलो भाई. रेनकोट तो साला एवढा मोठा झालेला आहे, काही सांगणार नाही. चालेल आतमध्ये बघू शकता बस स्टॉपच्या आतमध्ये. असं आहे आपल्या यवतमाळच्या बस स्टॉपवरचा नजारा जेव्हा पाणी राहते तेव्हाचा. चलो अभि मित्रांनो, अशा प्रकारे बस स्टॉपवरचा माहोल आहे आणि आता जाऊया आपण इकडे ग्रँडसन हॉटेलला. ग्रँडसन हॉटेलला जाऊन सुद्धा आपण करूया, तिकडे जाऊन सुद्धा बघूया आपण काय विषय आहे. तर so subscribe, follow, YouTube channel subscribe करून ठेवा, कारण की याच्यावर मोठे ब्लॉग येणार आहे आणि या अकाउंटला फॉलो करून ठेवा. सो 10K followers आपले झाले पाहिजे लवकर. आता फायनली भाऊची गाडी आलेली आहे आणि आता चाललेला आहे. आता इथून निघून जाणार असतोय. आता इथून जाणार आणि थोडासा गावातला एक मित्र भेटला होता, त्यासोबत जाणार आहे. तर याची सायकल घेणार, सायकल चालवणार हा, गाडी मी घेणार, सायकल चालणार हा आणि गाडी मी घेणार. कोई ना कोई चाहिए असं वातावरण राहते यार पाण्याचं. काय हो तर फिरा वाटते बाहेर आणि मी फिरतो, काही विशेष नाही बाहेर फिरायला. आला एवढा तुझी सायकल आलेली आहे आणि भाऊ खुश आहे. हा, भाऊ खुश आहे म्हणजे पेट्रोल टाकायची गरज नाही आणि सायकल बघू शकता तुम्ही, हे ह्याच्यावर आहे, काली पिलीवर सायकल दिसत असेल तुम्हाला, ह्याच्यावर सायकल आहे.
एवढं काही.
काय म्हणतो भाऊ, आता खुश आहे का? मजेत आहे का? बरं बरं भाऊ मजेत आहे म्हणजे आता. तर चला मग. आणि आता आम्हाला तर भाऊची सायकल आलेली आहे आणि आता सायकल काढायच्या मागे लागलेले आहेत सगळेजण. सगळेजण म्हणजे काय ऐकू जण, दोघं जण. भाऊची सायकल काढत आणि भाऊ लय खुश आहे. ते वा बेटा. तर आता सायकल घेऊन आणि मी जाणार आता गाडी घेऊन. ओके, तर मी आता गाडी चालवणार, तर व्हिडिओ शूट नाही करू शकणार. बाकी काय, बाकी तुम्हाला माहिती आहे. तर चलो बाय.